यवतमाळातील आर्णी तालुक्यातील कु-हा तळणी येथे रब्बी हंगामातील हरभरा पीक चांगलेच बहरले आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने रब्बी हंगामातील हरभरा हे नगदी रक्कम देणारे पीक आहे. मागील काही दिवसापासून वातावरणात झालेला आमूलाग्र बदल हा रब्बी पिकासाठी घातक ठरणारा असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये काळजीचं वातावरण पसरल्याचं सुद्धा दिसून आलं. आलेल्या परिस्थितीवर मात करून पुढे चालणे हा शेतकऱ्यांचा गुणधर्म असल्यामुळे शेतात बहरलेल्या पिकाची तो जमल तशी काळजी घेतो. कु-हा तळणी शिवारातील शेतात हरभरा पीक सध्याच्या स्थितीत चांगलेच बहरले असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. हरभरा पिकाची खुडणी सध्या जोरात सुरू आहे. आर्णी घाटंजी चंद्रपूर या राज्य क्रमांक 273वर कु-हा तळणी येथील दोडके या शेतकऱ्यांच्या शेतात हरभरा पिकांची खुडणी सुरू आहे. हरभऱ्याची खुडणी करण्यात मग्न असणाऱ्या महिलांच्या लगबगीचं दृश्य जाणाऱ्या येणाऱ्यांचं लक्ष वेधून घेत आहे. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.
आणि याची वाव घातलेली कोवळ्या भाजीचा कोवळ्या चांगला लागते. याची खूप आवड असते. लई लई दुरून लोक जाते भाजी खुडाले. हे उलीस एका बाईला माहीत झालं तर चार बाया जमा होते.